मोठ्या किमतीच्या नोटांचा उपयोग फक्त साठवण्यासाठी होत असून मोठ्या किमतीच्या नोटा या सामान्य नागरिकांचा हक्क हिसकावून घेतात, असं प्रतिपादन अर्थतज्ज्ञ दीपक करंजीकर यांनी केलं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त अर्थतज्ज्ञ दीपक करंजीकर यांचं व्याख्यान काशीकर मंगल कार्यालय इथं होतं. नोटाबंदी व भारतीय अर्थव्यवस्था हा व्याख्यानाचा विषय होता. मोठ्या नोटांचा वापर व त्याचे दुष्परिणाम, नागरिकांच्या मनातील संभ्रम याबाबत माहिती त्यांनी यावेळी दिली. नागरिकांनी नोटाबंदीत प्रश्न विचारले, त्यांच्या शंकांचं निरसन दिलीप करंजीकर यांनी केलं. नोटाबंदी झाली पण धनदांडग्यांवर कारवाई कधी होणार असा सवाल एका नागरिकांना विचारला. यावेळी आता धनदांडग्यांवर लवकरच मोदी कारवाई करतील असं सांगितलं. यावेळी आमदार सुरेश खाडे, मकरंद देशपांडे, पांडुरंग कोरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॅशवरचं एकदा लक्ष फिरलं की ही सगळी यंत्रणा रिअल इस्टेटवर टार्गेट करणार, कारण तेवढी एक जागा ज्यात काळा पैसा लपलाय, 60, 40, 70, 30 अशा पर्सेंटेजमध्ये व्यवहार होतात हे सरकारला माहिती आहे. मुळात काय आहे, 15.4 लाख कोटी नोटांमध्ये पैसा होता हे सरकारचं रिझर्व्ह बँकेची आकडेवारी आहे. समजा उद्या 20 लाख कोटी गोळा झाले तर काय करणार? सो 31 तारखेपर्यंत आपल्याला जे माहीत नाही त्याच्यावर अंदाज नाही बांधता येणार. पण सरकारने हे वाहन करणारं व्हेकल थांबवलंय 2000च्या
बेसिसवर नवीन चलन तयार करतात.
अरे वा, हा फार छान प्रश्न आहे. याचं उत्तर खरं तर खूप दीर्घ आहे, पण थोडक्यात सांगतो. फार पूर्वी कुठल्याही देशामध्ये पैसा जो छापला जात होता ना, तो सोन्याच्या साठ्याच्या बदल्यात छापला जात होता. 1956 साली ब्रेटन वूड नावाच्या अमेरिकेतल्या एका ठिकाणी एक कॉन्फरन्स झाली, ज्याच्यामध्ये वर्ल्ड बँक आणि IMF नावाच्या दोन संस्था निर्माण झाल्या. तेव्हा या सगळ्यांनी म्हणून असं ठरवून टाकलं की आता नोटा छापायला सोर्स म्हणजे एखादा स्रोत असायची गरज नाही, सोन्याच्या साठ्यामध्ये छापायची, सोन्याच्या प्रमाणात छापायची गरज नाही. आता रिझर्व्ह बँक.